नंतर आजही रस्ता नसल्यानं नंदुरबार जिल्ह्यातल्या धडगाव तालुक्यातील केलापाणी ग्रामस्थांना मरणयातना भोगाव्या लागत आहेत. रस्ता नसल्यानं या गावातील ग्रामस्थांना आरोग्य, शिक्षण, वीज आणि पाणी यांसारख्या मूलभूत सुविधांपासून वंचित राहावं लागतंय. विशेष म्हणजे मार्च दोन हजार बावीसमध्ये या रस्त्यावरील पुलासह सात मीटरच्या कामाला मंजुरी मिळून एक कोटी पन्नास लाखांच्या कामाची निविदा बांधकाम विभागानं राबवली. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये तत्कालीन आमदार के सी पाडवी यांनी या रस्त्याचं वन विभागाच्या हद्दीतून जात असल्यानं त्याबाबतच्या परवानग्याच वन विभागाकडून मिळाल्या नसल्याचीच बाब समोर आली आहे. आठ मार्च दोन हजार तेवीस पासून बांधकाम विभागानं या परवानगीसाठी वन विभागाकडे पाठपुरावा केलाय. मात्र रस्त्याची मंजुरी न मिळाल्यानं त्यांच्या मरण यातना ग्रामस्थांना भोगाव्या लागत आहेत. तर आता या रस्त्यावर क्रॉस ड्रेनेज वर्क तर बावीस ड्रेनेज वर्क असल्यानं रस्त्यासाठी सुधारित प्रशासकीय मान्यता आवश्यक असल्यानं केलापाणी वासियांना रस्ता मिळणार तरी कधी? आम्ही देखील भारतातच राहत असल्याच्या संतप्त भावना आता या ठिकाणचे ग्रामस्थ व्यक्त करताना दिसत आहेत. विशेष म्हणजे पंधरा दिवसांपूर्वीच एका गर्भवती आणि तिच्या बाळाचा रस्त्याअभावी झोळी करून आणत असताना मृत्यू झाला होता. त्यामुळेच आणखी किती बळी गेल्यावर शासनाला जाग येणार असा प्रश्न केलापाणीचे ग्रामस्थ उपस्थित करत आहेत.
मी केलापाणीचा रहिवासी सुमित वळवी आणि मी आशाताईचा मिस्टर आहे. आम्ही आरोग्य सेवा देण्यासाठी अ, इथं तयार आहे, पण आम्हाला रस्त्याची प्रॉब्लेम आहे. आम्हाला पेशंट घेऊन जायला आम्ही टायमावर पेशंट घेऊन जाऊ शकतो, अ, पण रस्ता नसल्या कारणाने आम्हाला पेशंटला सेवा देता येत नाही. आणि आमची अशी दुरवस्था आहे की आम्हाला काही बी माल वाहतूक करणे किंवा पेशंट घेऊन जाणे असं खूप काही अ, अडचण येते आम्हाला. एक माता पंधरा दिवस म्हणजे तीन तीन दोन अ, दोन हजार पंचवीसला एक अ, मा मातेची डिलिव्हरी प्रसूती अ, घरी करण्यात आली होती. त्यात अ, म्हणजे आम्ही खूप प्रयत्न केला होता की दवाखान्यात घेऊन जायला, पण रस्त्यानं नसल्या कारणाने आम्ही गा दवाखान्यात टायमावर पोचता आलं नव्हतं. घरी जर डिलिव्हरी केली आणि बाल बाळ अ, मृत्यू झाला होता. नंतर मातेला काही त्रास व्हायला नको पा म- किंवा काही नुकसान व्हायला नको म्हणून आम्ही जोडी करून अ, अ, तरोडमाळ आर आर एसला घेऊन गेलो होतो. तिला इथून अ, काही बी पेशंट घेऊन जायला पंधरा किलोमीटर अ, पायी बांबू ॲम्ब्युलन्सने पेशंटला घेऊन जावं लागतं. अ, नाल्यात नाल्या नाल्या डोंगरात म्हणजे अ,